दिनांक 7 मार्च 2023 रोजी 11:50 सुमारास मौजे मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे गावच्या हद्दीत निघोटवाडी फाटा या ठिकाणी नवीन पुणे नाशिक हायवे रोडच्या पुलाखाली इसम नामे सलमान हसन अब्बास सय्यद, वयवर्ष 29, राहणार मार्केट यार्डच्या पाठीमागे मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, समीर महादेव जाधव, वय 18 वर्ष 6 महिने, राहणार पिंपळगाव रोड, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हे त्यांच्याकडील युनिफॉर्म मोटारसायकलवर एका प्लास्टिकच्या पिशवीत 8000 रुपये किमतीचा 580 ग्रॅम वजनाचा गांजा विक्रीसाठी आपल्या कब्जात बाळगत असताना मिळून आलेत. सदरबाबत दोन्ही इसमांविरुद्ध पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी मंचर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 188/2024 NDPS कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापूर्वी दिनांक 3 मार्च 2024 रोजी 4 वाजण्याच्या सुमारास मंचरगावच्या हद्दीत घोडेगाव रोडला श्यामानंद बारच्या शेजारी असलेल्या नितीन चिंतामण वाळुंज यांचा व्हिडिओ गेमच्या दुकानात आरोपी समीर महादेव जाधव, वयवर्ष 18, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, राम सुरेश जाधव, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, आम्ही राण्या बाणखेले याचा मर्डर केलाय. आम्ही सर्व मंचर नारायणगाव आळेफाटा येथे व्यापाऱ्यांकडून हप्ते गोळा करणार आहे असं म्हणून जोराजोरात आरडाओरडा करून 5000 रुपये हप्ता मागून तुम्ही हप्ता दिला नाही तर तुम्हाला मारून टाकू अशी धमकी देऊन तेथे असलेले सामान तोडून नुकसान केले. याबाबत मंचर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 184/2024 भादवी कलम 386, 427, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून स्थानिक गुन्हे शाखा व मंचर पोलीस स्टेशन आरोपींचा शोध घेत होतं. आरोपी नामे समीर महादेव जाधव, वय 18 वर्ष 6 महिने, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हा विधी संघर्षित बालक असताना यापूर्वी खालील गुन्हे याच्यावर दाखल आहेत. मंचर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 559/2021 भादवी कलम 302, 120 ब, 506, 34 आर्म ॲक्ट 3, 25, 27. नारायणगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 459/2021 भादवी कलम 387, 120 ब, 34 आर्म ॲक्ट 3, 25, 25 6, 25 7, 25 8, मोक्का 3, मोक्का 3 1, 3 2, 3 4, त्याचबरोबर मंचर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 52/2023 भादवी कलम 307, 143, 147, 149, 504, 506 तरी सदर गुन्ह्यातील आरोपी समीर महादेव जाधव हा मिळून आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस निरीक्षक Arun Fuge, Manchar police station police sub inspector Abhijit Sawant, police हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार विक्रम तापकीर, police Naik Sandeep Ware, police constable Akshay Navale, police constable Nilesh Supekar, Manchar police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी कांबळे, पोलीस हवालदार संजय नाडेकर, पोलीस कॉन्स्टेबल योगेश रोडे यांनी केली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, मंचर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.